नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. ठाणे शहर पोलीस शिपाई भरती 2022-23साठीची जी 2023ला जाहिरात प्रसिद्ध झाली होती, तर त्याच्या संदर्भातलं 7 जून 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आजच्या व्हिडिओचा विषय आहे पोलीस शिपाई भरती 2023 22-23 जे आहे, तर त्याच्यासाठी ठाणे शहर या विभागाची पोलीस शिपाई संवर्गासाठीची 666 व चालक पोलीस शिपाई या पदासाठीची 20 रिक्त पदे भरण्यासाठी दिनांक 1/3/2024 रोजीपासून पोलीस भरती सन 2022-23ची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून त्यामध्ये इच्छुक उमेदवाराकडून दिनांक 5/5/2024 ते 15/4/2024 या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज सादर करण्यात येणार आहेत. पोलीस भरतीची प्रक्रिया दिनांक 19/6/2024 पासून कागदपत्र पडताळणी, शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी घेण्यात येणार असल्याने त्या अनुषंगाने आपण खालील नमूद केल्याप्रमाणे तात्कालीन कारवाई करून पूर्तता अहवाल या कार्यालयात सादर करायचा आहे. तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. तर पोलीस भरतीची जे मैदानी चाचणी होणार आहे ठाणे शहर या विभागासाठीची 666 पदासाठीची, तर त्याच्या संदर्भातला आलेलं 7 जून 2024 रोजीचे अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी ठाणे शहर या विभागाची पोलीस शिपाई पदासाठीची किंवा पोलीस शिपाई ड्रायव्हर या पदासाठीचे अर्ज केलेले आहेत त्या सर्वांसाठी हे खूप महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. पोलीस शिपाई भरती 2022-23 जी जूनमध्ये मैदानी चाचणी होत आहे त्याच्या संदर्भातले हे ठाणे शहर पोलीस शिपाई चालक या तसेच पोलीस शिपाई भरती या संदर्भातलं हे जो अपडेट होतं. तर ज्या विद्यार्थ्यांनी ठाणे शहर विभागाचा पोलीस शिपाई किंवा पोलीस शिपाई चालक या पदासाठी अर्ज केलेला आहे त्या सर्वांसाठी हे खूप महत्त्वाचा अपडेट होतं. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस शिपाई पदासाठीचा अर्ज केलेला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व तुम्हाला याच्या व्यतिरिक्त कुठल्या जिल्ह्याची माहिती हवी असेल तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद.